नमस्कार मित्रांनो, मिश्रणावरील काही विद्यार्थ्यांनी कमेंट करून डाऊट पाठवलेले होते, तर तुम्ही थोडंसं बघायचं आहे. हा प्रश्न रायगड दोन हजार एकोणीसला पडलेला प्रश्न आहे. एका भांड्यात एकशे बारा लिटर दूध, एका भांड्यामध्ये एकशे बारा लिटर दूध आहे बरं का, त्यातून किती दूध काढून तितकेच पाणी टाकले म्हणजे दूध व पाणी यांचे परस्पर प्रमाण तेरा तीन होईल. लक्षात ठेवा, इथं फक्त दूध दिलेलं आहे. किती आहे दूध? एकशे बारा. एकशे बारा लिटर दूध आहे बाळांनो, आणि त्याला या प्रमाणात बनवायचं आहे. प्रमाण किती आहे? तेरा तीन. म्हणजे काय हो, तेरा कोण आहे? दूध. बघा इथं काय म्हणले, दूध व पाणी. हा जो वाक्य आहे किंवा हा जो शब्द आहे हा फार इम्पॉर्टंट आहे. पहिला दूध आहे. दूध म्हणजे किती आहे? दूध तेरा आणि पाणी किती पाहिजे? तीन. दोन्ही मिळून किती झाले हो? सोळा. आणि हे टोटल किती आहे? बारा. म्हणजे एकशे बारा आणि त्यांचं प्रमाण सोळा. सोळा कुठून आलं म्हणलं तर तेरा दूध आहे आणि तीन पाणी आहे, यांचं प्रमाण या प्रमाणात घ्यायचं आहे. पण एकूण हा बघा, याचा दुधाचा वाटा तेरा आहे, पाण्याचा वाटा किती आहे याच्यात? तीन आहे. हे दोन्ही मिळून किती झालं हो? एका भांड्यामध्ये तुम्ही दूध आणि पाणी मिक्स करणार आहे, करणार आहे ना? ओके. मग किती हे दोन्ही मिळून? दूध तेरा तर तीन पाणी, सोळा झाले की नाही? हा. आणि भांड्यामध्ये हे दोन्ही मिक्स आहेत, तेरा भाग पाणी आहे आणि तीन भाग, ना, तेरा भाग दूध आहे आणि तीन भाग पाणी आहे. हे दोन्ही मिळून किती आहे? एकशे बारा. पण त्यांनी काय म्हणले आता, एकशे बारा लिटर दूध आहे, किती पाणी टाकावं त्याच्यात आणि तेवढंच दूध, जेवढं दूध काढणार आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे तुम्हाला. कळालं? जेवढं तुम्ही दूध काढणार आहे त्याच्यातून तेवढंच पाणी टाकायचं आहे. मग आपण काय करू, मग दूध किती ठेवायचं त्याच्यात? तेरा, आणि पाणी किती ठेवायचं? तीन, म्हणजे टोटल सोळा. मग सोळा भाग आहेत किती? एकशे बाराचे. मग सोळा याला आपण भाग म्हणजे याला भाग देऊ. एक या सोळा भागाने एकशे बाराला जर तुम्ही भागलं तर किती होईल हो? सोळानी सोळे सत्ते एकशे बारा, म्हणजे एक भाग म्हणजे सात. असे किती भाग आहेत? सोळा भाग आहेत. कशाचे? एकशे बारा. मी समजा आता तुम्हाला मिश्रण तयार करायचं आहे, किती भाग पाणी घ्यायचं आहे माहीत नाही, किती भाग दूध ठेवायचं आहे एवढं, पाणी एवढं. मग तीन भाग जर एक भाग बरोबर सात, तर तीन भाग पाणी घ्यायचं आहे आपल्याला. मग एक भाग सात तर तीन भाग किती? सात गुणिले तीन म्हणजे एकवीस. म्हणजे तुम्हाला त्यामधून दूध एकवीस लिटर बाहेर काढावं लागेल आणि एकवीस लिटर पाणी टाकावं लागेल. मग काय होईल? तेरा तीन या प्रमाणात येईल. मग पाण्याचं प्रमाण किती राहील? एकवीस. जर पाणी एकवीस झालं, कसं काय? एक भाग म्हणजे सात होता.
तर तीन भाग म्हणजे एकवीस झालं. मग तेरा भाग काय? तेरे सत्ते एक्क्याण्णव. बघा हे दोघांची बेरीज किती होते? एक एक दोन, नऊ दोन अकरा, एकशे बारा. म्हणजे तुमच्याकडे मिश्रण तयार झाला एकशे बारा लिटरचं मिश्रण. का त्याच्यातून आम्ही दूध बाहेर काढलंय किती? एकवीस लिटर. आणि तेवढंच पाणी टाकलं आतमध्ये. तेवढंच पाणी टाकल्यावर किती झालं? एकवीस, म्हणजे तेरा तीन झालं. म्हणून या गणिताला या प्रकारे सोडू शकता. तुम्हाला हा प्रश्न असेल आणि तिथं टिक करा एकवीस लिटर. तर काय म्हणलंय? यांचे परस्पर प्रमाण तेरास तीन होईल. त्यातून किती दूध काढून तितकेच पाणी टाकले, म्हणजे किती दूध काढले पाहिजे? एकवीस लिटर. आणि किती पाणी टाकलं पाहिजे? एकवीसच. लक्षात ठेवा बाळांनो, असे गणित येतात. असे डाऊट्स तुम्ही पाठवलेलं होतं म्हणून मी हे डाऊट करून पाठवलेलो आहे.